तर गुड मॉर्निंग मित्रांनो, अं, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर अं, सगळ्यांनी रॅबन टाकले, तुम्हाला दिसतच असेल की आता आम्ही चाललो कुठे नेमकं. अं, म्हणजे चाललेलं दिसतोय पण कुठं लोकेशन तुम्हाला कळणार नाही, कारण मी सांगितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. अं, तर आजचा ट्रिपचा प्लॅन आहे. आता आम्ही दिसतोय गाडीमध्ये टोटली दो दोन दोन चार अन एक पाच सहा जण झालो आम्ही, सहा जण.
ए यार थांब की अक्षय. ए यार अक्षय गेले मागे.
आ, चला सगळी हुकाहूक झाली.
या त्याला ब्लॉक मुळे झालं.
ड्रायव्हर काय झाले
ब्लॉक मुळे झालं.
हाय, आम्ही सहा जण आणि गाडीमध्ये आम्ही चाल जाणार आहे सात जण बरोबर ट्रिपला. पण काय गोळ झालाय, अं, अक्षय मोरे आमचा मित्र, म्हणजे प्रत्येक वेळी जो ट्रिपला असतो आणि त्याची खासियत आहे की प्रत्येक वेळी त्याच्या अंगामध्ये लाल टी शर्ट असतो. अं, लाल टी शर्ट का घालतो माहित नाही, पण अं, त्याला आवड असते लाल टी शर्टची. तर अं, सगळ्यांची आता ओळख करून देतो. मी खुद्द Atul Gaikwad, अं, म्हणजे अं, हा चॅनेल वगैरे बनवतो, हे जितेंद्र कांबळे आहेत.
ए उंडक्या चल.
आणि सगळ्यांची ओळख करून देतोय. तोपर्यंत आलो आपण अक्षय मोरेच्या घरापाशी. तर अक्षय मोरे आता तुम्हाला दाखवतो कुठल्या टी शर्ट आहे बघूया आपण. आता आपण म्हणलं होतं आपण लाल टी शर्ट अक्षय असतोय, बघू आता कुठल्या टी शर्टवर आहे. आताच आपण म्हणलं होतं की अक्षय मोरे कसा असेल, त्याचा लुक कसा असेल, तर अं, लाल टी शर्ट बघा त्याच्या अंगामध्ये लाल टी शर्ट आहे, रॅबन टाकला. चला, आणि हे उतरलेत. हे त्याचं घर आहे अक्षयचं घर बी बघा, म्हणजे लक्षात येईल. हा अक्षयचा बंगला. तर अक्षय आता इथून आलाय आणि बसतोय गाडीमध्येच. चला एक दोन मिनिट फक्त रेस्ट केली इथं.
आणि ते चहा करायचा होता पण ते आलं
चला चला.
नाही राहू दे.
तर मित्रांनो अक्षयला घेतलंय आता आम्ही आणि निघालो. अक्षय बसलाय आणि ठरल्याप्रमाणे लाल टी शर्ट अंगामध्ये घातला. एकंदरीत सगळं ओके. ए रेबन टाके दिसतंय का? रेबन जवळ का? हा, तर हे आता ओळख राहिली होती, सगळ्यात महत्वाचं आहे की आपली ओळख राहिली होती. तर आमचे मित्र म्हणजे कंपनीचे फेरो कंपनीचे ड्रायव्हर आहेत गाडीवरती. तर ह्या गाडीवर बी आमच्या ड्रायव्हर आहेत जितेंद्र कांबळे. तर हाय करा ओके. तर मी स्वतः Atul Gaikwad. आता पाठीमागं मी देतो कॅमेरा. तर आता तुम्हाला एक झूम करून दाखवतो जवळजवळ. अं, आता पहिल्यांदाच आमच्या बरोबर ट्रिपला आलेत तर हे सूरज आहेत, सूरज नाळे. त्याच्या शेजारी बसलेत अक्षय मोरे आणि इकडं विकास गेजगे, वकील कंपनी. म्हणजे ह्यांना काय होतं, अं, गाडी थोडी स्पीड झाला, गाडी कमी जास्त झालं की असं ते उलटी आल्यासारखं होते. उलटी नाही होते, नाही उलटीच येते. आता डोंगरात पुढे गेलो आपल्याला कळलं नक्की की ह्यांना उलटी होते का नाही, हे प्रॅक्टिकली बघायचं. हे उलटी करताना सुद्धा आपण ब्लॉग बनवायचा, म्हणजे लोकांना कळल की विकास बघतो का नाही. आता आणि पाठीमागे कंपनी दोन बसलेत. आता ही स्पेशल कंपनी आहे. आता ही का मागं बसलेत आपल्याला माहित नाही, पण ते दोघं म्हणले आम्ही मागच बसतो. बरं बसा म्हणलं. दोघं बघा त्यांचे चेहरे बघा आधी, अं, निलेश मोरे आणि इकडं राज कदम. तर हे दोन खास मित्र आहेत आणि हे दोघं बसलेत. मित्रांनो निलेश, हा निलेश कुमार सांगितले ना का नाही? बरं, निलेश कुमार आणि अं, राज कदम.
कट करावा.
राज कदम जरा हे आहेत, सिनियर आहेत, त्याच्यामुळे त्यांना आम्ही मी स्वतः वैयक्तिक त्यांना राजसाहेब म्हणतो. राजसाहेब म्हणजे राजसाहेब ठाकरे नाही, पण राजसाहेब. आणि एकंदरीत मित्रांनो, आता चाललोय आपण, मस्तपैकी प्लॅन करायचा, एन्जॉय करायचा, मौज मजा करायची, मस्ती करायची आणि आनंद लुटायचा आहे. जीवनात काही नाही मित्रांनो, मेलं गेलं सगळं काय झालं की सगळं जीवन संपलं आहे. तोपर्यंत आयुष्य चांगलं जगा, व्यवस्थित जगा, खा प्या, दष्टपुष्ट व्हा.
रोड झाला का? हा, तू तुला झाला
आणि एक तुम्हाला सांगतो, आता आम्ही चाललोय, खरं सांगतो लोकेशन, आम्ही महाबळेश्वरला चाललोय. उन्हाळ्यात सुद्धा तिथं थंडी असते मित्रांनो, उन्हाळ्यात सुद्धा.
कारण सरळ पट्टा आहे सरळ.
मग आता पाऊस पडायला सुरुवात झाली आणि नक्कीच ते पाऊस असणार आहे, थंडी असणार आहे.
तुला तो नाही काय विषय.
आम्ही बरमुडे घेतलेत, नाईट पॅन्टी घेतली, सगळं घेतले. चला तर मित्रांनो, तिथं गेल्यानंतर पुढचा ब्लॉग बनवूया, पण आता इथपर्यंतचा ब्लॉग तुम्हाला इथंच थांबतोय.
मला त्या पाहिजे
चला बाय बाय.